कारण मुळातच आजची जी मिटिंग आहे आम्ही डॉक्टर ढवळेच्या संदर्भात इथे बोलावलेली. बाकी नंतर आपल्याला काही प्रश्न पडले, याच्यामध्ये आमचा 1.5 महिना गेला. निलेश भाऊने आम्हाला सहकार्य केलं, पत्रकार सुरेश वाणेंनी सहकार्य केलं आणि खैरे पण आपले नाना पण होते, यांच्या सहकार्य. आज पण ताई मध्यंतरी आजारी पडले होते, त्याच्यामुळे हा काम डिले होता होता. आज जरा आम्ही सकाळी वर मिटिंगचं आयोजन केलं होतं, नंतर मिटिंग खाली गेली. ताईला तसं म्हणजे इथं थांबावं लागलं, त्याबद्दल मी पहिले ग्रामपंचायत दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही आमच्या गावात आलात त्याबद्दल तुमचं स्वागत, आभार मी या ठिकाणी करतो. तो जो डॉक्टर आहे ढवळे डॉक्टर, तो गेली 6 वर्ष तो इथं आहे, चांगला आहे, त्यांनी सगळं त्याला सहकार्य केलेलं आहे. दवाखाना आमचा 72चा आहे. माझे वडील 15 वेळा 15 वर्ष सरपंच होते, पुंडलिकांना होते, शिवाजी काळे जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना तो दवाखाना दिला आहे. त्यावेळी तिथे एकच सिस्टर म्हणून काम करायची, तिच्याबरोबर एक मदतनीस असेल, एवढा तो दवाखाना गावात, पण हा डॉक्टरचा सहित आला तिथं फार आम्हाला त्रास झाला.
अहो, पण तो मी नवीन मोठा केला हे सांगा ना.
नाही, मी मला बोलतोय, मला यायचंच फक्त ताई तुम्हाला एवढं सांगायचं आहे की ह्या गोष्टीसाठी तुमच्या यायला आम्ही फार उशीर केला. आम्ही गेलो आमच्या पद्धतीने कुठं तालुका पंचायत समितीला गेलो किंवा त्यांना भेटलो, पण तालुका पंचायत समितीने सगळं त्यांच्या चौकशा केल्या. जिल्हा परिषदेमधून एक टीम आली, तालुका कमिटी पण इथं आली, गुंजाळ मॅडम होत्या, परत आपल्या कुडमोठे मॅडम त्या होत्या, त्यांच्याबरोबर परत जाधव एम होते आणि दुसरे एक राऊत कोणी आले, त्यांनी त्याची चौकशी केली. म्हणजे आम्ही हा अहवाल आता जिल्हा परिषदेला पाठवला, तो गेला का नाही आम्हाला काही त्यातली कल्पना अजिबात आलेलीच नाही. आणि आम्ही खूप वाट पाहतोय, वाट पाहतोय, डॉक्टर आहे तिथं, पण शेवटी नाईलाज असतो. काही महिला इतक्याच आपल्या का काय करायचं त्याचं पहिले सांगा. दुसरी गोष्ट, बदलापूर सुद्धा इथं होऊ शकतं. त्यांनी बऱ्याच महिलांची खोड काढलेली. त्या दिवशी तर बघा या लोखंडे मॅडम इथं बसल्या, त्या दुपारी 12 वाजता कामाला येते तिथं दवाखान्यातून पळत पळत रडत इथपर्यंत आल्या. त्या कार्यालयात त्या म्हणले त्या डॉक्टरला एकदा समजून सांगा. आता ही बाई आहे, मी नारायण जुन्नरला होतो, मला फोन आला, नारायणगाव मी आलो, सचिन लोखंडे आले आणि एक आमच्या सरपंच बाई लागला. त्याच्यामध्ये काही सुधारणा, बऱ्याचशा बायांची तक्रार आहे त्यांच्या. आता मी माझ्या सुनाची तक्रार सांगतो. बारक्या बाळाला तपासायचं होतं कुठं अंगणवाडीमध्ये, त्या तिथं घेऊन या म्हणलं, आम्ही घेऊन आलो सुनाला माय ना नाताला वगैरे. आत गेलं, बाहेर झालं, तपासणी झाली, ती बाहेर आली. मला म्हणजे हा डॉक्टर आहे काय? मला काय झालं काय? अहो याला ठेवलाय कशाला म्हणले इथं? म्हणजे तुझं काय झालं तेवढं सांग. म्हणजे बाळाला त्याने हात लावला नाही, बाळाला काय कुपोषित झालं का हे काही तपासलं नाही, त्याची तब्येत हे पण नाही, तो सारखा माझ्याकडे एकटं पाहतोय. आणि शिवाय तिला काय म्हणला, तू जाड झाली ती पण सुंदर आहे. आता याच्यावर आम्ही काय करायचं? आता सुद्धा अंगणवाडी तपासायचं काम चालू होतं. ती मग तिने माझ्या सुनाने मला हे सांगितलं, तिथं महिला असतात म्हणून तो काही करीत नाही, याच्यापेक्षा पण तो दुसरं काही करू शकतो. ही जर माझ्या सुनाची जर तर असेल तर बाकीच्या लोकांचं काय? आणि ही बाई रडत आहे, ही आणि ही या गोष्टीवर मग मी त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला. मग आम्ही चालू वैद्य सगळ्यांना भेटलो, फार एमओला भेटलो, काही त्याच्यावर कारवाई झाली नाही. मग एक दिवस आम्ही डायरेक्ट कुलूप लावलं, कशाला, आरोग्य विभागाला. मग त्या मॅडमने मला फोन केला तालुका वैद्य अधिकारी, म्हणजे तुमच्यावर काय दिसेल का, तुम्ही आमच्यावर काय काय दिसेल करणार? इथं जर उद्या एखाद्या बाईची खरंच खोड काढली कोणी नसताना दवाखान्यामध्ये, छेड छेड म्हणा किंवा विनयभंग, कुणी काय बोलणार नाही.
खोड का छेड?
पण मग ह्या लोकांनी सुद्धा तिकडे तक्रारी केल्या होत्या कुठं एमओ, पण तिकडे काही दाद देत नाही, ते त्याचीच बाजू झाली. मग नंतर यांनी पंचायतीला तक्रार दिली. पंचायतीला त्याची दखल घेणं हे फार महत्त्वाचं आहे. उद्या जर काही खोड झाली तालुक्यातून आम्हाला काही भीती नाही, फक्त आशाताईची भीती. आशाताई दम काढणार नाही एखाद्या लेडीची खोड काढली तर उद्या आमच्या सारख्याला सुद्धा ग्रामपंचायत काय करते तुमची? आमची ग्रामपंचायत जबाबदारी आम्ही पार पाडली. नंतर जिल्हा परिषदेचा एक माणूस इथं आला, बरं त्याने काय आता जन आरोग्य समिती, ही समिती कोण स्थापन करतं? ग्रामसभा करते ग्रामपंचायत. आमची एक झालेली, तिला काय अजून 4 वर्ष झाली, अजून एक वर्ष. यांनी परस्पर एक जन आरोग्य समिती केली. त्यात रमेश खांडगेला घेतलं, राजेबाबूराव खांडगेला घेतलं, आमचा रामदास वऱ्हाडी घेतला, परत सचिन लक्ष्मण वाणी घेतला आणि वडगावचे काय घेतले. आणि तो काय म्हणतो आता वडगावचा सरपंच अध्यक्ष होणार, ह्या सरपंच बाजी मिळाली बंद झाली. नंतर ज्यावेळेस जगताप म्हणून आरोग्य जिल्हा परिषद आले, ते म्हणले तो सगळं चुकीचं तुम्हाला सांगतोय, ज्या गावची लोकसंख्या जास्त 2 गावामध्ये त्या गावचा सरपंच हा 5 वर्षी असतो, हे आम्हाला माहिती आहे का? त्याला फक्त मला आणि आशाताईला हटवायचं होतं. आशाताई सुद्धा स्पष्ट बोलणारी, आशाताई भरपूर महिलांच्या तक्रारी येतात. आता यांनी मग शेवटी आम्ही इथं बसल्यानंतर आम्हाला तालुका वैद्यकीय अधिकाऱ्याचं पत्र आलं, पत्र पण याच्यामध्ये आहे. त्यांनी असं सांगितलं का आम्ही सगळी चौकशी केली पण ते काय आमच्या हातात नाही, तुम्ही वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क करा. मग शेवटी आशाताई आमची मिटिंग झाली, म्हणलं आपण आता हा विषय सोडून देऊ. त्या खडखडी उभ्या राहिले, त्या म्हणले मी 200 सह्या आणते पण त्याला इथं ठेवायचं नाही, त्याला घालवायचं. आणि त्यांनी झालं मग तुमचं नाव सुद्धा आशाताईंनी सुचवलं. आशाताईशिवाय काही काम होणार नाही. एकदा आम्ही गुलाब पार्केला पण नेलं. गुलाब पार्केला का नेलं हे पण कारण सांग. गुलाब पार्क इथं करोनाची जी साथ होती ना तेव्हा ते इथं आली होती, त्या पार्केला सुद्धा तो आरीतुरीची भाषा वापरली त्यांनी आमच्या सामने. पण मग एवढ्या मोठ्या माणसाची जर होत नसेल तर आमचं काय? आमची एवढीच विनंती आहे. अजून काय महिला बोलतील, कोणी बोलतील, कोणाची काय ह्या ज्या आले ना आशा वर्कर ती यांच्या सगळ्या लेखी अर्ज आम्ही घेतलेली आमच्याकडे. सुनील तुझं झालं, उठ बोल. याच्या वडिलांना मांजर चावलं, ते दवाखान्यामध्ये गेले, डॉक्टरांनी सांगितलं 3000 रुपये खर्च आहे. मग ते याच्याकडे आले, यांच्याकडे आल्यानंतर तिकडं त्या डॉक्टरला फोन केला सावरवरून, ते म्हणलं इकडे येऊ द्या. फुकट झालं ते, एक पैसे सुद्धा खर्च आलेला नाही. हा, अशा जर गोष्टी होत असेल आणि आता हे आम्ही करतो ना, काही लोक त्याला सपोर्ट करतात. अरुण शेठचं वाकडे, मग आम्ही आमच्या महिलांचं रक्षण करायचं का नाही? मी माझ्या बायकोचं रक्षण करायचं नाही, मी माझ्या सुनाचं रक्षण करायचं नाही, मी माझ्या मुलीचं रक्षण करायचं नाही. तुमच्या थोबड्याचं काय पाहून करायचं? तुम्हाला तुमच्या बायकोचं रक्षण करता येत नाही. आम्हाला गावामध्ये आतापर्यंत ही पहिली केस आहे. नाही, सगळे कर्मचारी व्यवस्थित काम करून पिंपळगावातून गेले. आणि म्हणून आमचं मत फक्त अशा फक्त तुमच्या यायला आम्हाला उशीर झाला, वर्ष गेलं. मला वाटतं काहीतरी 2/9/24ला हे चालू केलेलं आहे आम्ही, हे म्हणजे डॉक्टरच्या विरोधात. डॉक्टर येतो करतो. आता त्या दिवशी झेंडा वंदन होतं त्याचं, 3 दिवस झेंडा वंदन, हा शेवटच्या दिवशी झेंडा वंदन करा. आम्ही तरी तिथं काय जायचं? तू पोरा गुरुजींनी दिलेला अर्ज का शाळेला औषधं द्यावी, त्यांनी एक सुद्धा गोळी दिलेली नाही.
पुढे सरका,
सरकार म्हणलं तिथं जायचं काही कारण नसतं.
सरका पुढं.
हे पुढे सर
इकडे सारखं या बाजूला महिलांना.
बघा, आज सुनील गावडे म्हणजे सोन्याचा चुलता आहे साखर, याच्याकडे 3000 रुपये माहिती आहे, पण सावरगाव PSC फुकट करून दिलेली. पण त्याचा दवाखाना आहे नारायणगावला, तो म्हणतो तिकडे या. आमच्या एकाही ग्रामसभेला उपस्थित राहत नाही. ज्या वेळेला आपले हे आले कोण गुंजाळ मॅडम इथं एक दिवस चौकशीला, ते म्हणले हा डॉक्टर येतो किती वाजता? म्हणजे येतो का 10, 10:30ला येतो, 5-10 मिनिटं थांबतो, इथं पुढे शेती घेतलेली आहे 10 गुंठे, शेतावर जातो, आता काहीतरी नसतो त्याच्याशी काय आमचं काही म्हणणं नाही, तुझं तू कर. पण तो 10ला येतो हे कळाय सुद्धा आम्हाला 6 वाजता. तेव्हा त्या गुंजाळ मॅडम म्हणल्या 9चा टायमिंग आहे त्याचा इथं, 9 ते 1 इथं, आणि त्याच्या पुढे त्याने पंचायत समितीतून जी त्याला काही कामं सांगितली झाली ती कामं त्याची करायची. बरं, पंचायतीला त्याचा दर आठवड्याला माहितीचा अधिकार, त्या ग्रामसेवकाला सोडून करून सोडलं. तालुका वैद्यकीय अधिकारी ती म्हणली माझ्या नावाने सुद्धा माहितीचे अधिकारी, म्हणजे कवर त्याचं घातलं. आम्ही याच्यात उतरलो म्हणजे महिलांमुळे उतरलो. उद्या जर कोणती छेडछाड त्यांनी काढली तर तुम्हीच आम्हाला बोलणार का तुमचा अधिकारी, महिला तुमच्याकडे पटकन येतात. मला शेवटी एवढं सांगायचं, आम्हाला तो माणूस नको. तुम्ही जरी सांगितलं का उद्या तू सावरगावला जा, इथे येऊ नको, सध्या संपव तरी चालेल, तुम्ही नंतर दुसरा आम्हाला डॉक्टर मिळणारच आहे, तुम्ही असलो काय काळजी करा. पण महिलांची छेडछाड काढली असेल तर काही नाही. दुपारी 2च्या पुढे दवाखाना चालू असतो, एखादीच महिला राहते किंवा एखादी स्टाफची महिला राहते, काय त्याच्यावर भरोसा ठेवणार? हे बघा, आमचे उपसरपंच दत्ता काळे यांना सुद्धा माहिती, प्रत्येक मिटिंगला आम्ही गेलो ज्यांना आरोग्य मिटिंगला, यांची भांडच भांडण, एकदा त्याचं पडली नाही, एकदा त्याचं पडली नाही. बाकी हा स्टाफ सगळा चांगला आहे, यांच्या जेव्हा दवाखाना चाललेला आहे. पण डॉक्टर आम्हाला आता काही नको आहे. तुम्ही डॉक्टर लेडीज द्या किंवा डॉक्टर दुसरा द्या, पण दुसरा द्या, एवढीच आमची फार हात जोडून विनंती, कारण तुम्हाला महिलांची खोड काढली ती पटणार नाही. हे एकच पॉईंट मागितलेलं आहे बस, बाकी काय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.